धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. याच विचारांचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक कुणाल राजपूत मित्रमंडळ, कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख श्री कुणाल राजपूत, माजी सरपंच माननीय शिवदास राजपूत, माजी सरपंच सौ चंदादात, माननीय सरपंच सौ चंदाताई शिवदास राजपूत.
नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. प्रफुल्ल पटेलांच्या उपस्थितीत अनेकांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. सातारा शहरातील 18व्या जयभीम फेस्टिव्हलला खासदार उदयनराजे भोसलेंची उपस्थिती. पिंपळाच्या पानावर साकारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिकृती. आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त राजेंद्र गवई यांच्या वतीने 134 किलोचा केक. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भंडाऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. या मेळाव्यात विविध पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त साताऱ्यातील गांधी मैदानावर 3 दिवसीय जयभीम फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमाला खासदार उदयनराजे भोसले यांनी उपस्थिती लावली आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानात अनेक बारकावे असून त्यात कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवर अन्याय होता कामा नये याची काळजी त्यांनी घेतली आहे. बाबासाहेब नेहमी लिखाण करताना छत्रपती शिवरायांचं नाव वरती लिहून सुरुवात करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आधुनिक जगामध्ये पोहोचवण्याचं काम आंबेडकरांनी केलंय, असं वक्तव्य यावेळी उदयनराजेंनी केलं.
आपल्या देशांचं जे संविधान, जी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, त्याच्या जवळपास देखील कुठल्याही देशाचं संविधान येऊ शकत नाही. बारकावे तर एवढे आहेत, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या महिलेवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये. तसं पाहायला गेलं तर त्यांची सुरुवात जे मी जे माझ्या वाचनात आहे ते नेहमी तिथं वरती शिवाजी महाराजांचं नाव लिहायचे त्यांच्या लेटरहेडवरती, आणि तिथून सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने महाराजांचा विचार हा आधुनिक जगामध्ये पोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं.
यवतमाळमधील Rahul गुल्हाणे या युवकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीनं आदरांजली वाहिली आहे. राहुलनं पिंपळाच्या छोट्याशा पानावर बाबासाहेबांची प्रतिकृती साकारली असून या कलाकृतीला साकारण्याकरिता ॲक्रेलिक कलरचा वापर केलाय. या युवकानं अतिशय सुंदर पद्धतीनं साकारलेल्या या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अमरावतीच्या इरविन चौकात रिपब्लिकन पार्टी गवई गटाच्या राजेंद्र गवई यांच्याकडून 134 किलोचा केक कापण्यात आलाय. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी रात्रीपासूनच हजारो आंबेडकरी अनुयायांची गर्दी उसळली असून मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात येतोय. आमदार रवी राणा, पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, सामाजिक कार्यकर्ते गुणवंत देवपारे यांनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut. आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधारसा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मार्तंड विजय लॉज आणि स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था जेजुरी यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश बयास देशमुख, उपाध्यक्ष, जेजुरी नगर परिषद. विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. परंपरेनुसार यंदाही दख्खनचा राजा ज्योतिबाच्या चैत्र यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कोल्हापुरात अंबाबाईच्या रथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मिरवणूक मार्गावर घातलेल्या आकर्षक रांगोळ्या, फुलांच्या पायघड्या आणि ढोल ताशाचा गजर रथोत्सवाचं खास आकर्षण ठरलंय. वर्षातून एकदा आई अंबाबाई नगरवासियांची भेट घेण्यास बाहेर पडत असते, त्यामुळे फुलांनी सजलेला रथ आणि त्यात विराजमान करवीर निवासिनी श्री अंबाबाईची उत्सव मूर्ती आणि रथावर होणारा फुलांचा वर्षाव असा शाही रथोत्सव पाहण्यासाठी हजारो कोल्हापूरवासियांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळाले. वंचित बहुजन आघाडीचे धुळे जिल्हा संघटक शंकर खरात यांनी अनोख्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली आहे. सामाजिक भावनेतून त्यांनी धुळे शहरातील शिशुगृहात नवजात शिशु, महिलांना कपडे, मिठाई, दूध पावडरचे डबे, साडी देऊन भीमजयंती साजरी केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी शिशुगृह अनाथ बालकांना खऱ्या अर्थाने आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना जयशंकर खरात या लहान चिमुकल्याच्या मनात एक अशी संकल्पना आली की आपण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त का होईना पण आपल्या बाजूला असलेला शिशुगृह अनाथ बालक आणि या बालकांना आपण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त कपडे दिले पाहिजे, त्यांना पावडरचे डबे दिले गेले पाहिजे, अशी जयच्या मनामधली संकल्पना. आणि जयने त्यांच्या वडिलांना सांगितलं, शंकर अण्णा खरात यांना, की पप्पा आपल्याला बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त एक नवीन असं संकल्पना आपण मनाशी घेतली पाहिजे. आणि जयने सांगितलेलं लगेच शंकरांनी ते मनात घेतलं आणि या ठिकाणी लहान बाळांना कपडे दिले.
श्री रविप्रभा मित्र संस्थेचा 5वा वर्धापन दिन रायगडच्या म्हसळा येथील श्री केशवराव खांबेटे वाचनालयात राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी रायगड, ठाणे, मुंबई या विभागातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणीजनांचा मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. श्री रविप्रभा मित्र संस्था ही लोकांचे हित आणि सेवेसाठी काम करणारी संस्था असल्याचं मत मंत्री गोगावले यांनी व्यक्त करत संस्थेच्या विविध उपक्रमांची स्तुती केली आहे.
या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. या संस्थेच्या माध्यमातून आता प्रस्तावित करणाऱ्यांनी सांगितलं की आमच्या या संस्थेचं उद्दिष्ट काय. संस्था तर अनेक काढतात, परंतु त्या लोकउपयोगी आहेत का, लोकांच्या हिताच्या आहेत का, लोकांना उपयोगी पडणाऱ्या आहेत का, का वैयक्तिक स्वार्थासाठी आहेत. आणि म्हणून ही संस्था लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या उपयोगासाठी.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकमधील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील जलजीवन मिशन योजनेच्या निकृष्ट कामांमुळे आदिवासी महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागतीये. उन्हाळ्यामुळे तलाव, विहिरी आणि बोरवेलचे पाणी आटल्यानं आदिवासी पाडे आणि दूरवर वसलेल्या गावांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. पाणी पुरवठ्याबाबत प्रशासनाकडे वारंवार विनंती अर्ज करूनही समस्या न सुटल्यानं कष्टकरी आदिवासी संघटनेच्या वतीने इगतपुरी ते मुंबई मंत्रालय हंडा मोर्चा घेऊन शेकडो आंदोलनकर्ते रेल्वेने निघाले. मात्र जिल्हा प्रशासनानं आंदोलनकर्त्यांना आश्वासन देत स्टेशनवरच थांबवून ठेवण्यात यश मिळवले.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यामध्ये होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला बाधित गावातील लोकांचा विरोध कायम आहे. अशा गावातील लोकांशी संवाद साधण्याचा प्रशासन प्रयत्न करत असून ग्रामस्थ मात्र चर्चा करण्यासाठी तयार नाहीत. आज तालुक्यातील पारगाव येथे काही अधिकारी शेतकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी येणार होते, मात्र तत्पूर्वीच ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे गाव बंद ठेवत विमानतळाला एक प्रकारे तीव्र विरोध दर्शवल्याचं पाहायला मिळते. ग्रामसेवक, तलाठी, मंडलाधिकारी, पोलीस प्रशासन गावामध्ये आलेले असताना गावकऱ्यांनी त्यांची भेट घेणं टाळलंय. 5 लाख रुपयांसाठी एका शाळकरी मुलाचं बीड जिल्ह्यातील पांगरी रोड भागातून अपहरण केल्याची घटना घडली होती. याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवत अवघ्या 1.5 तासात अपहरणकर्त्याला जेरबंद करत मुलाची सुखरूप सुटका केली आहे. जगदीश गायकवाड असं आरोपीचं नाव असून आरोपीवर यापूर्वी देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माध्यमांना दिली आहे.
वेळेस मला कॉल आला होता की एक मुलगा ज्याची वय 9 वर्ष आहे आणि आपला एक शाळा तो तिथे अभ्यास करत होता, बीड शहर शिवाजीनगर पोलीस स्टेशनची हद्दीत, तिथून तो किडनॅप झालेला आहे आणि खंडणी मागणारा, किडनॅप करणारा माणूस 5 लाखची खंडणी त्यांनी त्यांचे वडिलांकडून मागितलेली आहे, तसा आम्हाला कॉल आला होता. ते कॉल आल्यानंतर लगेच आमची टीम, LCB, सायबरची टीम, पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि बाकी सगळे ऑफिसर्स त्यामध्ये यंत्रणा आम्ही हलवली होती आणि त्याच्यानंतर अवघ्या 1.5 तासमध्ये 7:15पर्यंत आम्ही त्या मुलगीला रेस्क्यू केला आणि त्यांचे वडिलांच्या आम्ही ताब्यात दिलेला आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड. त्याची वय 19 वर्ष आहे आणि त्याच्यावर अगोदरचे पण क्राईम आहे आणि ते क्राईम चोरीचे आणि खंडणीचे क्राईम त्याच्यावर आहे. त्याच्यावर त्याचा पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आहे. हा जो कामगिरी आहे त्या कामगिरीमध्ये आमची जो टीम होती त्यामध्ये पोलीस स्टेशनची टीम, LCBची टीम आणि सायबर.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.